आहे तिथे आपण पक्ष वगैरे नाही बघायला पाहिजे. काकांनी मला फोन केला की आपण लोकांसाठी तुम्ही आहे तर मी पण लोकांसाठीच मदत करतो, आपण मग एकत्र हे करू. तर बरं, जिथे पक्ष नसेल, जिथे कुठलं हे नसेल, ते लोकांसाठी असेल तर आम्ही नेहमी तयार असू ते. आणि एक चांगली भूमिका आहे की जे लोक आता पावसामध्ये जे संकटात आहे, एक्केचाळीस बिल्डिंग आहेत आणि ते लोक आज संकटात आहे, ते रस्त्यावर येतात, लढतात तिथे आणि ते आपल्याला दुःख बघवत नाही, म्हणून आम्ही लोकांच्या सोबत आहोत.
प्लॉट असताना देखील त्या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे. कोणाला दोष द्याल, काय सगळ्या गोष्टीचं प्रकरण आहे?
आज विषय कोणाला दोष आणि प्रत्यारोप करण्याचा नाहीये. आज जी फाटलेली लोक आहेत, जी गरीब लोक आहेत, जी वंचित लोक आहेत, त्यांना न्याय द्यायचा आहे. आणि त्याच्यासाठी काय जे आज महापौर साहेब राहिलेले आहेत आणि त्यांनी लोकांसाठी म्हणलं चला एकत्र लढू ना, फाटलेल्या लोकांना घरं द्यायची आहेत, मग काय विषय आहे, तुमचं पण ध्येय ते आहे, माझं पण ते आहे, मग त्याच्यासाठी एकत्र लढू.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. वसईसाठी आज इतिहासाचा दिवस आहे. आपण दोन दिवसापूर्वी एक बातमी दाखवली होती, नालासोपारा पूर्वेच्या विजय लक्ष्मी नगर वर तोडक कारवाई होणार आणि कुठेतरी या विरोधात आता Vasai Virar शहरातील सर्वच पक्ष आपल्याला एकत्रित आलेले दिसतात. थोड्याच वेळाने या ठिकाणी विजयनगरची लोक दाखल होणार आहेत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी प्रचंड असा पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. कैलास पाटील, त्याचबरोबर रुपेश जाधव, प्रवीण भोईर, नवीन दुबे सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी येणार आहेत. वसईमध्ये आपण नेहमीच एकमेकांवरती कुडबुळ्या करताना पाहिलेलं आहे, परंतु पहिल्यांदाच हे सर्व नेते लोकांच्या हितासाठी एकत्रित आलेले. पाहूया या संदर्भातली top ten Maharashtra news चॅनलची ही खास बातमी. एकमेकांवरती विरोध करतात, आज कुठेतरी लोकांसाठी एकत्रित आले, ही काळाची गरज आहे. काय सांगा?
माझं एक मत आहे, जिथे लोक संकटात आहे तिथे आपण पक्ष वगैरे नाही बघायला पाहिजे. काकांनी मला फोन केला की आपण लोकांसाठी तुम्ही आहे तर मी पण लोकांसाठीच मदत करतो, आपण मग एकत्र हे करू. तर बरं, जिथे पक्ष नसेल, जिथे कुठलं हे नसेल, ते लोकांसाठी असेल तर आम्ही नेहमी तयार असू ते. आणि एक चांगली भूमिका आहे की जे लोक आता पावसामध्ये जे संकटात आहे, एक्केचाळीस बिल्डिंग आहेत आणि ते लोक आज संकटात आहे, ते रस्त्यावर येतात, लढतात तिथे आणि ते आपल्याला दुःख बघवत नाही, म्हणून आम्ही लोकांच्या सोबत आहोत.
एकत्र आलेले आहेत आपल्यासोबत यावेळेला Kailash patil kaka देखील आहेत. काका, कुठेतरी आज तुम्ही सगळे एकत्र आलेले आहेत, परंतु आपण जर पाहिलं तर पूर्वीच्या काळामध्ये या इमारती बांधल्या होत्या. जी लोक कल्पित आहेत, ज्यांनी त्या इमारती बांधलेल्या आहेत, रिझर्वेशन प्लॉट असताना देखील त्या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे. कोणाला दोष द्याल, काय सगळ्या गोष्टीचं प्रकरण आहे?
आज विषय कोणाला दोष आणि प्रत्यारोप करण्याचा नाहीये. आज जे फाटलेली लोक आहेत, जी गरीब लोक आहेत, जी वंचित लोक आहेत, त्यांना न्याय द्यायचा आहे. आणि त्याच्यासाठी काय जे आज महापौर साहेब राहिलेले आहेत आणि त्यांनी लोकांसाठी म्हणलं चला एकत्र लढू ना, फाटलेल्या लोकांना घरं द्यायची आहेत, मग काय विषय आहे, तुमचं पण ध्येय ते आहे, माझं पण ते आहे, मग त्याच्यासाठी एकत्र लढू. आणि लोकांसाठी जर एकत्र लढायचं असेल तर काय विषय?
आता ही लढाई कोर्टामध्ये कसं लढणार? कारण मागच्या वेळेला तुम्ही यांना वाचवलं होतं तेव्हा सी वनचं कारण होता, आता याचिका केलेली आहे.
नाही, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जी ऑर्डर दिलेली आहे त्याच्यामध्ये थोडा हिच आहे, जी खाल खालच्या कुठे जी टावरे साहेब कुठे, टावरे साहेब कुठे, टावरे साहेब वकील साहेब जरा इकडे, ती ऑर्डरमध्ये थोडा हिच आहे आणि नगरपालिका नालायकगिरी करते, त्या ऑर्डरचं इम्प्लिमेंटेशन चुकीच्या पद्धतीने करते असं माझं म्हणणं आहे. माझ्या माझ्या सिनियर काउन्सिलचं असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये ही जी ऑर्डर आहे ही ऑर्डर दिलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जो हीच आहे, the pendency of this petition should not be implemented for V M C to proceed with the action of in the term of the law. आणि ह्याच्यामध्ये ते म्हणतात आहेत क्लिअर कट, ह्यांच्या नोटीसमध्ये ते म्हणतात आहेत की क्लिअर कट माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशा अनुषंगाने, तर तसं त्या ऑर्डरमध्ये काही दिसत नाहीये. आणि तो टेक्निकल विषय तो आता आम्ही माननीय कमिशनर साहेब चे आम्ही सगळे चर्चा करतो, रुपेश आहे, मी आहे, अजून आमचे बाकीचे किरण भोईर साहेब आहेत, सगळेच जण.
किरण भोईर आहेत.
बघा तुमचं तुमचं इंटेन्शन क्लिअर आहे ना, वैभव पाटील आहेत, हे सगळ्यांनी सगळे एकत्र येऊन आपलं इंटेन्शन काय आहे की गरीब लोकांना त्यांचं घर वाचवलं पाहिजे, एकेचाळीस बिल्डिंग वाचवल्या पाहिजेत, कोणी पैसे खाले हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, कोणी तीनशे रुपये फूट घेतले त्याच्याबद्दल नाही बोलायचं, पण ह्यांना यांचे घरं वाचवण्यासाठी जे करायचं ते आपल्याला करायला लागेल. मग सगळ्यांनी एकत्र येऊन आपण सगळ्या सगळ्यांनी जर एकत्र नाही नाही इकडून येऊन द्या, इकडून येऊन द्या, हो साहेब, नाही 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 येऊन द्या, येऊन द्या, अहो नाही, अरे अरे लेडीज आहेत शंभर, अरे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर या ठिकाणी लोक जी आहेत ती यायला सुरुवात झालेली आहे आणि लोकांना जे आहे ते आता पोलिसांनी अडवायचा प्रयत्न केलेला आहे. कैलास पाटील त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतात आहेत. आता हे पाहण्यासारखं ठरेल ठरेल की या लोकांना आतमध्ये येऊ दिलं जाईल की तिथेच त्यांना थांबवलं जाईल, परंतु कुठे ना कुठेतरी आता लोकांचा रोष जो आहे तो कुठे ना कुठेतरी महानगरपालिकेवरती आपल्याला पाहायला मिळतो. आपण जर पाहिलं तर प्रचंड असा पोलीस बंदोबस्त आहे. कैलास पाटील ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असतो असतो, परंतु कुठे ना कुठेतरी त्या लोकांना आतमध्ये सोडावं अशी विनंती पोलिसांबरोबर कैलास पाटील करताना आपल्याला दिसत आहेत. आपण जर पाहिलं तर जर या ठिकाणी या लोकांना ही लोक जर या ठिकाणी जमले तर एक वाहतुकीची कोंडी होऊ शकते. असं असताना पोलीस याच्यामध्ये काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठेतरी Vasai Virar च्या भल्यासाठी आता पहिल्यांदाच जे सर्व पक्ष आहेत ते एकत्रित आपल्याला आलेले दिसत आहेत. Top ten Maharashtra news, Vasai Virar.